नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोण. परवा दिवशी आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री अमोलभाऊ खताळ यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी मांडली होती. लक्षवेधी कशी मांडली पाहिजे याचं उत्तम उदाहरण आपल्या संगमनेर तालुक्याच्या नवख्या आमदारांनी दिलेलं आहे. नवखे यासाठी का कधीही आपल्या आमदार साहेबांनी ग्रामपंचायत केलेली नव्हती किंवा जिल्हा परिषद लढलेली नव्हती, परंतु आमदार कसा पाहिजे याचं उत्तम उदाहरण आपल्या अमोल भाऊंनी संगमनेर तालुक्याला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला दिलेलं आहे. अमोल भाऊंनी लक्षवेधी मांडली होती की महाराष्ट्रातील आणि विशेषतः संगमनेर तालुक्यातील ज्या तुकडाबंदी कायद्यामुळे ज्या जमिनी लोकांच्या नावावर होत नाही आहेत त्या नावावर व्हाव्या आणि तुकडाबंदी कायदा रद्द व्हावा अशी मागणी माननीय श्री अमोलभाऊ खताळ यांनी केली होती. त्याला प्रतिसाद देत राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री बावनकुळे साहेबांनी तुकडाबंदी कायदा संपूर्ण महाराष्ट्रासाठीच रद्द केला. सांगायचं तात्पर्य असं आहे की आमदार काय करू शकतो आणि आमदाराचे कर्तव्य कार्यक्षमता काय असावी याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राला आज अमोलभाऊ खताळ यांनी दिलेलं आहे. संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांनी आजपर्यंत अशा गोष्टींवर कधीच लक्षवेधी मांडला नाही किंवा कधी कुठल्या प्रकारच्या मागण्या यांनी केल्या नाही. भारत तेरे तुकडे होंगे असं बोलणाऱ्यांचा सत्कार यांनी संगमनेरमध्ये घातला, पण जे तुकडे बिचारा गोरगरीब जनतेने विकत घेतलेले आहेत त्यांना त्यांच्या नावावर व्हावे अशी अपेक्षा इच्छा त्यांची कधीच झाली नाही. कारण मामा भाषे म्हणून यांनी परत फक्त आजपर्यंत फक्त जनतेला दिशाभूल करून जनतेची लूट फक्त यांनी केली होती आणि त्यांची जागा जनतेने आज दाखवलेलीच आहे. परंतु आज महाराष्ट्राला एक उत्तम उदाहरण जे दिलेलं आहे ते आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला ही गोष्ट दाखवून दिली की लक्षवेधी कशा मांडल्या पाहिजे आणि त्या लक्षवेधी मांडल्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आला पाहिजे याचं उत्तम उदाहरण आपल्या अमोलभाऊ खताळ यांनी दिलेलं आहे. आज या निमित्ताने अजून एक सांगतो, संगमनेरमधले काही पदवीधर आमदार उड्या मारतात, फडणवीस साहेबांच्या मागे फिरतात, कधी शिंदे साहेबांच्या मागे फिरतात, पण त्यांना मी सांगू इच्छितो, तालुक्यातल्या जनतेला सांगतो, हे मामाच्या ताटाखालचं मांजर आहे आणि हे कालही मामाच्या ताटाखालीच होतं, आजही मामाच्या ताटाखालीच आहे आणि उद्याही मामाच्या ताटाखालीच राहणार आहे. त्यामुळं तुम्ही कितीही दिशाभूल करण्याचा जनतेचा प्रयत्न केला तर जनता तुम्हाला स्वीकारू शकत नाही. तुम्ही कितीही भारतीय जनता पार्टी आणि आम्ही हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चाललो हे जनतेला दाखवायचा प्रयत्न केला तरी जनता हे विसरू शकत नाहीत की तुम्ही मागच्या 40 वर्षामध्ये काय केलेलं आहे. पुन्हा एकदा या निमित्ताने मी माननीय श्री अमोलभाऊ खताळ आपल्या तालुक्याचे आमदार यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.